नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर हे अजूनही अधिकृतरित्या इंडी अलायन्स किंवा महाविकास आघाडी यामध्ये समाविष्ट झालेले नाहीत. आणि प्रका प्रकाश आंबेडकरांचं एका पत्रकार परिषदेतलं जे वक्तव्य आहे त्यामुळे परत एकदा खळबळ माजली. पण प्रकाश आंबेडकरांनी जी काही विधानं केली असतील त्यातली वादग्रस्त असतील नसतील बाजूला ठेवा, पण प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेली एक गोष्ट अत्यंत वस्तुनिष्ठ आहे आणि निदान तेवढी गोष्ट स्वतःला महाविकास आघाडीचे नेते, प्रवक्ते, जाणते कोण म्हणत असतील त्यांनी गंभीरपणे समजून घेतली पाहिजे. कुणातरी पत्रकाराने प्रकाश आंबेडकरांना त्या पत्रकार परिषदेत विचारलं की इतक्या इतक्या जागांचा फॉर्म्युला ठरलाय वगैरे वगैरे आणि त्यात तुम्हाला इतक्या इतक्या किंवा या या जागा, त्याबद्दल काहीतरी सांगा किंवा काय असेल ते. तेव्हा प्रकाश आंबेडकर म्हणाले, हे काय ठरले मला माहिती नाही, कारण हे मी तुमच्याकडून ऐकतोय. म्हणजे एका पत्रकाराकडून किंवा माध्यमांकडून जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची बातमी मला समजते आणि जे ठरले ते ठरवणाऱ्यात आमची वंचित बहुजन आघाडी पण समाविष्ट आहे हे तुमचं गृहीत आहे. आणि अशा प्रकारे कुठल्याही आघाडीचं, युतीचं जागा वाटप होत नसतं. जागा वाटप किंवा किमान समान कार्यक्रम किंवा आघाडी हे सगळे निर्णय एकत्रित बसून विविध पक्षांचे, संघटनांचे नेते घेत असतात आणि एकदा निर्णय झाला की त्याविषयी माध्यमांमध्ये वाच्यता होत असते. पण वंचित बहुजन आघाडीला दहा आठ दोन अशा जागा देण्यात आल्या आहेत किंवा हा फॉर्म्युला ठरला आहे की वीस अठरा दहा असा फॉर्म्युला ठरला आहे, हे जे येतं माध्यमातून, अशा प्रकारे कुठलंही आघाडीचं किंवा युतीचं मित्रपक्षांचं जागा वाटप होत नसतं. एक प्रकारे याला महाविकास आघाडीच्या नेत्या प्रवक्त्यांना प्रकाश आंबेडकरांनी दिलेल्या कानपिचक्या म्हणता येतील, कारण मग प्रकाश आंबेडकर तेवढ्यावर थांबले नाहीत. मित्रांनो, लक्षात घ्या, डिसेंबर दोन हजार बावीस विधानसभेचं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरला होणार होतं आणि त्याच्या आधीच उबाठा शिवसेना आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहु बहुजन आघाडी यांची युती झाल्याची घोषणा उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांसमोर केलेली होती. पण त्यानंतरही जी एक महात्म्यांच्या विरोधात राज्यपालांच्या वक्तव्याविरुद्ध एक रॅली काढण्यात आली, मिरवणूक काढण्यात आली राणीबागेपासून आझाद मैदानपर्यंत, त्यामध्ये सुद्धा प्रकाश आंबेडकरांना किंवा त्यांच्या पक्षाला आमंत्रण नव्हतं. तिथपासून म्हणजे डिसेंबर दोन हजार बावीसपासून आता चौदा महिन्यांचा काळ झाला आहे, पण अजूनही प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीत किंवा इंडी आघाडीत आहेत की नाही हे कोणीही सांगू शकत नाहीत. खुद्द प्रकाश आंबेडकर सांगू शकत नाहीत, उद्धव ठाकरे सांगू शकत नाहीत, शरद पवार सांगू शकत नाहीत, नाना पटोले सांगू शकत नाहीत. आणि यांच्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे अशा बातम्या येतात तेव्हा कान पिचक्या देणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेला अशा बातम्या येतात मग दुसऱ्याही बाजूने बातम्या येतात. प्रकाश आंबेडकरांनी ज्या काय आघाडीसाठी वंचित आघाडीला इंडी आघाडी बरोबर बरोबर येण्यासाठी ज्या अटी शर्ती घातलेल्या आहेत त्यामुळे महाविकास आघाडीची इंडी आघाडीची जागा वाटपाची कोंडी झाली अशाही बातम्या आलेल्या आहेत. पण वारंवार प्रकाश आंबेडकरांकडून एक गोष्ट सांगण्यात आली की आम्ही कुठल्याही अटी शर्ती घातलेल्या नाहीत, आम्ही दिले ते प्रस्ताव आहेत आणि प्रस्ताव याचा अर्थ आमची ही ही अपेक्षा आहे, तुम्ही काय देऊ शकता, आम्ही कुठपर्यंत ते मान्य करू शकतो किंवा व्यवहार होणार नाही, ही पुढची गोष्ट असते. प्रकाश आंबेडकरांनी ही कल्पना आहे की अठ्ठेचाळीसपैकी सत्तावीस जागा आपण मागू शकत नाही, पण ज्यांना आगलावेगिरी करायची असते ते अशा बातम्या सोडतात आणि मग सूत्रांची नावं दिली जातात आणि यासाठी माध्यमातल्या दुरखोळ्या पत्रकारांचा अतिशय सराईतपणे वापर केला जातो. मुद्दा असा आहे मित्रांनो, प्रकाश आंबेडकर तेवढ्यावर थांबले नाहीत. प्रकाश आंबेडकरांची क्षमता किती, गेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने किती मतं मिळवली, किती जागा जिंकल्या, ही जी चर्चा चालते त्याबद्दल मी यापूर्वी म्हटलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांची क्षमता म्हणजे वंचितची क्षमता किंचित आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पण मित्रांनो, जेव्हा आघाडीचं राजकारण असतं त्या आघाडीच्या राजकारणामध्ये किंचित सुद्धा पारडं झुकवायला उपयोगी असतं. इकडे एक किलोचं वजन टाकलेलं आहे आणि त्या बाजूला जे काय बटाटे किंवा कांदे टाकले जातात त्यातला एक कांदा शेवटचा असतो, त्यामुळे पारडं खाली जातं. पण ते तो एक कांदा किंवा तो एक बटाटा उचलला तर परत वजनाचं पारडं खाली जातं आणि कांद्या बटाट्याचं पारडं वर जातं. त्यामुळे किंचित हा शब्द ऐकल्यानंतर त्याचा संदर्भ जोडला पाहिजे. प्रकाश आंबेडकरांची क्षमता फार तर पाच सहा टक्के असेल, मान्य आहे, आणि म्हणून मी त्याला मी किंचित म्हणालेलो आहे. पण मुद्दा असा आहे की मी महाविकास आघाडी किंवा महायुती यातला कोणी नाही आहे. महाविकास आघाडी भाजप विरोधातल्या एक एक मताची बेरीज करण्यासाठी आटापिटा करतायत. त्यांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकरांची किंचित ताकद जी आहे, वंचितची किंचित ताकद आहे, ती सुद्धा बहुमोलाची ठरते, जी महायुतीसाठी बहुमोलाची ठरणार नाही. महायुतीकडे शिवसेनेचा फुटीर गट ज्याला म्हटलं गेलं, पण तोच अधिकृत शिवसेना ठरलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचा फुटीर गट म्हटलं गेलं, तो सुद्धा आता अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झालाय. असे दोन अधिकृत पक्ष महायुतीत आहेत आणि भाजप होता तसा इंटॅक्ट आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याकडे गेल्या निवडणुका ज्या झाल्या, विधानसभा असो लोकसभा असो, त्यावेळेला त्या त्या पक्षाला मिळालेली सगळी मतं जशीच्या तशी यावेळेला महायुतीच्या पारड्यात पडतील असं नाही आहे. पण तरीही भाजपची मतं, एकनाथ शिंदे आणि अजितदादांची मतं ही एकत्र केली तर त्यांचं पारडं महाआघाडी महाविकास आघाडीपेक्षा जड आहे, हे उघड आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधात जाऊ शकणारी जी मतं आहेत ती त्याच पारड्यात पडली पाहिजेत. एक लक्षात ठेवा मित्रांनो, तो जो मी तुम्हाला उदाहरण दिलं की इकडे एक किलोचं वजन किंवा कुठलंही वजन असेल, त्यात जो कांद्या बटाट्याचं पारडं आहे त्यातला एक कांदा किंवा एक बटाटा उचलला तरी ते पारडं हलकं होतं. तो कांदा किंवा तो बटाटा या बाजूच्या वजनाच्या पारड्यात टाकायची गरज नसते, तरीही पारडं खालीच राहतं, जड असतं. तो एक उचललेला कांदा किंवा बटाटा परत बाजूच्या टोपलीत टाकला तरी ते पारडं हलकंच राहतं. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य समजून घेण्यासारखी गरज आहे.
माध्यमातून जागा वाटप होत नाही असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं. पण त्याबरोबर आणखीन एक त्यांनी इशारे वजा धमकी दिली, हे पण लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला इतक्या हलक्यात घेऊ नका. ठीक आहे, आमची मतं तुमच्या तुलनेमध्ये टक्केवारीत खूप कमी दिसत असतील. राष्ट्रवादीला गेल्या निवडणुकीत सतरा अठरा टक्के मतं, शिवसेना अख्खी होती त्यांना सतरा वीस टक्के मतं असतील आणि त्या तुलनेमध्ये चार किंवा सहा टक्के वंचितची मतं ही कमी दिसतील. अख्ख्या शिवसेनेची मतं वंचित बहुजन आघाडीच्या <coughs> तिप्पट दिसतील. राष्ट्रवादीची मतं <coughs> राष्ट्रवादीची मतं ही सुद्धा वंचित आघाडीच्या तिप्पट दिसतील. <coughs> पण मुद्दा असा आहे मित्रांनो की आज त्यांच्याकडे ती मतं राहिलेली नाहीत. अठरा टक्क्यातली बारा टक्के असतील, दहा टक्के असतील आणि त्यापेक्षाही वंचित बहुजन आघाडी तरीही कमी दिसत असेल. पण तुमच्या मतांची जी घट झालेली आहे त्यात भर टाकून तुम्हाला आपलं पारडं वजनदार करायचं असेल तर आमच्याकडे नगण्य मतं आहेत या भ्रमात राहू नका. आम्ही तुमच्या पारड्यात नसू आणि जर टोपलीत राहिलो तर तुमचं पारडं वजनदार होणार नाही, हलकं राहील आणि म्हणून आम्हाला हलक्यात घेऊ नका. कारण आमचा तो शेवटचा बटाटा आहे की जो तुमच्या पारड्यात पडला तर तुम्ही तुमचं पारडं जड करू शकता, वजनदार करू शकता आणि म्हणून निवडणुका जिंकू शकता. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर म्हणतात आम्हाला हलक्यात घेऊ नका. त्याच्या पलीकडे प्रकाश आंबेडकर काहीतरी आणखीन म्हणालेले आहेत. भरतात ते ते जितके दावे करतात ते सगळे खरं मानायचं अजिबात कारण नाही. <clears throat> प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितले की आम्ही बेचाळीस जागी आमची ताकद वाढवलेली आहे, अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस, आणि आम्ही सगळ्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची गेली पाच वर्षापासून तयारी केलेली आहे. अर्थात जी काही गेल्या चार किंवा सहा टक्के मतं आधीच्या निवडणुकांमध्ये दिसली त्याच्यामध्ये एक दोन टक्के भर पडू शकेल. पण आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, प्रकाश आंबेडकर जे समजावत आहेत ते असे की भले आम्हाला अठ्ठेचाळीस पैकी एकही जागा गेल्या वेळेला जिंकता आली नसेल, पण आठ दहा जागा तरी अशा आहेत की जिथे आमच्यामुळे महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत त्यांचा पराभव झालेला आहे.
आणि आम्ही पराभव करू शकतो, आम्ही जिंकू शकत नाही, याला धमकी म्हणतात मित्रांनो, इशारा म्हणतात. आणि सतत गेलं वर्ष दीड वर्ष इच्छुक असूनही प्रकाश आंबेडकरांना जे वंचित ठेवलेलं आहे इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीपासून, त्याचा राग त्यांना येणं स्वाभाविक आहे. आणि त्या रागापोटी ते बोललेले आहेत की फुटलेल्या पक्षांनी आपली ताकद अभ्यासावी. याचा अर्थ सरळ आहे की प्रकाश आंबेडकर उर्वरित राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे शरद पवारांची, त्या शरद पवारांना इशारा देत आहेत की तुम्ही मोठे पक्ष आहात, थोरले भाऊ आहात, अशा भ्रमात राहू नका, कारण तुम्ही आता पूर्वीच्या ताकदीचे राहिलेला नाहीत. तुमचे बहुतांश नेते, तुमचे आमदार तुम्हाला सोडून गेलेले आहेत. त्यामुळे आमची पूर्वीची ताकद आहे तितकीच असली तरी तुमची पूर्वीची ताकद तशीच्या तशी राहिलेली नाही. ती कदाचित निम्म्याने घटली असेल, कदाचित तीस टक्के घटली असेल, व आपण अजिंक्य आहोत अशा भ्रमात तुम्ही राहू नका, आम्हाला हलक्यात घेऊ नका. असं म्हणण्याचा अर्थ असा आहे की आधीच तुमचे पक्ष एकसंघ असताना सुद्धा जर आम्ही दहा ते बारा जागा काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाडू शकलेलो आहोत, तर आज तुम्ही दुबळे आहात आणि त्या दुबळ्या पक्षाला जर आमची मदत नसली तर त्यांना पराभवाचीच खात्री देता येते, अपयशाचीच खात्री बाळगता येते, असा प्रकाश आंबेडकरांचा इशारा आहे. आणि हा इशारा फक्त शरद पवारांसाठी नाही आहे, तो उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा आहे की सगळ्यात मोठा पक्ष कोण, सगळ्यात अधिक सहानुभूती कोणाला, तर उद्धव ठाकरेंना. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वीस जागा, काँग्रेसला अठरा जागा आणि राष्ट्रवादीला दहा जागा. मग त्यांनी आपापल्या मित्रपक्षांना द्याव्या. म्हणजे शिवसेनेच्या वीसमधून त्यांनी दोन किंवा तीन जागा ह्या वंचित बहुजन आघाडीला द्याव्यात. शरद पवारांनी आपल्या किंवा काँग्रेसने आपल्या हिश्श्यातल्या जागा काय त्या राजू शेट्टींना वगैरे द्याव्यात. या दृष्टीने तो फॉर्म्युला सांगितला जातो. त्या फॉर्म्युलाला प्रकाश आंबेडकरांनी कडक इशारा किंवा धमकी दिलेली आहे की आमच्या वाडग्यात काहीतरी फेकल्यासारख्या भ्रमात राहू नका, आम्हाला हलक्यात घेऊ नका. फुटलेले पक्ष, तुटलेले पक्ष हे आज आमच्यापेक्षा दुबळे आहेत, कारण आमचा कार्यकर्ता मतदार आपल्या जागी आहे, त्याला कोणी फोडू शकलेलं नाही, भले आमची ताकद कमी असेल. पण जी चार सहा टक्के गेल्या निवडणुकीत मतं मिळवली तेवढी आम्ही आज परत मिळवू शकतो. भले जागा निवडून येणार नसेल तरी स्वबळावर लढून तेवढी मतं मिळवण्याची क्षमता आमच्याकडे आहे.
यापूर्वी आम्ही कोणाकडे आघाड्या करा म्हणून फिरलो नाही, पण भाजपची ताकद घटवण्यासाठी आणि भाजपचा वारू जो मोकाट सुटलेला आहे त्याला रोखण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर येऊ इच्छितो. याचा अर्थ अगतिक आणि वाडगा घेऊन आलेलो नाही, हा शर प्रकाश आंबेडकरांचा इशारा आहे. आणि तो शरद पवारांना जितका आहे तेवढाच उद्धव ठाकरेंना आहे की गेल्या वेळेला तुमचे अठरा खासदार निवडून आलेले दिसले तरी त्याच्या मागे मोदींचा चेहरा आणि भाजपची सुद्धा ताकद होती. ती तर भाजपची ताकद आज उद्धव ठाकरेंच्या सोबत नाही आहे. तसंच तुमचे सगळे शिलेदार लढवय्ये निघून गेलेले आहेत, अख्खा पक्ष पळवून नेलेला आहे. राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, म्हणजे उद्धव ठाकरे असोत किंवा शरद पवार असोत, त्यांच्याकडे स्वतःचा पक्ष राहिलेला नाही, त्यांचे कार्यकर्ते सगळेच्या सगळे राहिलेले नाहीत. पण प्रकाश आंबेडकरांचे जे सहकारी आहेत ते या पाच वर्षामध्ये जवळपास तसेच्या तसे राहिलेले आहेत, कदाचित वाढलेले असतील माहिती नाही, पण वंचित बहुजन आघाडीमध्ये कुठलीही फाटाफूट झालेली नाही. आणि म्हणून मतदारांचा जो बेस आहे, त्यांची जी व्होट बँक आहे ती आज कायम आहे, गेल्या वेळेला होती तितकीच कायम आहे, कदाचित वाढलेली असेल, पण असा दावा उद्धव ठाकरे आणि शरद पवार करू शकत नाहीत. आणि म्हणून त्यांनी आपली अवकात तपासावी. लक्षात ठेवा, सभ्य शब्द वापरलाय, तुम्ही त्यांची क्षमता आपली ताकद तपासून पाहावी असं जेव्हा प्रकाश आंबेडकर म्हणतात तेव्हा ते सांगतायत की आम्ही आघाडीत यायची नुसती तयारी दाखवली तर तुम्ही इतके मस्तवाल झाल्यासारखे मोठे मोठे तगडे पक्ष असल्यासारखं बोलत असाल तर अवकातीत राहा, कारण तुमची आधीही अवकात नव्हती स्वबळावर लढण्याची आणि आज तर तुम्ही दुबळे झालेले आहात. त्यापेक्षा आम्ही पूर्वी दुबळे असू, पण जे काय दुबळे असताना बळ होतं ते आज कायम आहे. आणि म्हणून प्रकाश आंबेडकर पुढे जाऊन म्हणतात की कमीत कमी स्वबळावर लढून सहा जागा जिंकण्याची आमची तयारी आहे. आता एवढं जेव्हा बोलतात प्रकाश आंबेडकर तेव्हा ते सहा जिंकणार वगैरे असं बोलतात, त्यावर विश्वास ठेवण्याची मला अजिबात गरज वाटत नाही. पण ते जेव्हा सहा जागा जिंकायच्या म्हणतात, जिंकणं शक्य आहे म्हणतात, बेचाळीस जागा लढवण्याची तयारी आहे म्हणतात, त्याचा एक अर्थ नक्की होतो, एक अर्थ नक्की होतो की सहा दुने बारा ते सोळा जागी आम्ही महाविकास आघाडीला पराभूत करण्याची हमी देऊ शकतो, असा प्रकाश आंबेडकरांच्या त्या शब्दाचा अर्थ होतो. आणि म्हणून ते म्हणतायत हिशोबात राहायचं, हिशोबात राहायचं. पवार साहेबांना मला एक गोष्ट सांगायची आहे.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला बारामतीलाच अखेरच्या टप्प्यातली सुप्रियाताईंसाठी सभा झाली होती. तिथे तुमची एक कार्यकर्ती सक्षणा सलगर काय बोलली होती? तो मुंबईचा वटाणा, दिल्लीचा फुटाणा, हिशोबात राहायचं, आगाऊपणा करायचा नाही. हे शब्द सक्षणा सलगरचे ऐकून तिच्यानंतर भाषण करताना अजितदादा संतापले होते. अजितदादांनी अशा शब्दांविषयी, फुटाणा वटाणा या शब्दाविषयी नाराजी व्यक्त केली होती, पण शरद पवार चकार शब्द बोलले नव्हते. आज तेच शब्द प्रकाश आंबेडकरांकडून पवारांना ऐकायची वेळ आली. मित्रांनो, मानवी जीवन असंच असतं, जे काय कराल ते इथेच फेडावं लागतं. जी बारामतीची जागा वाचवण्यासाठी आज या वयात शरद पवारांना आटापिटा करायला लागतोय, आपल्या लाडक्या कन्येची एक जागा तरी परत एकदा निवडून आणायची, तर जो आटापिटा करायला लागतोय ती सक्षणा सलगरच्या शब्दांची परतफेड आहे, पण ती भाजपने केलेली नाही, ती प्रकाश आंबेडकरांनी केलेली आहे. जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर ज्या चर्चा चालतात त्यामधून प्रकाश आंबेडकरांनी नेमके सक्षणा सलगरचे शब्द हे आज शरद पवारांना ऐकवलेले आहेत. अवकातीत राहा, हिशोबात राहायचं. हां, ते वटाणा फुटाणा असले शब्द प्रकाश आंबेडकरांनी वापरलेले नाहीत, पण त्यातला आशय बघितला आशय बघितला तर प्रकाश आंबेडकर काय बोलतात ते कळेल. आणि मला आठवतं, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला मिळेल. अजितदादांनी त्याच सभेत बोलताना ही काय भाषा आहे का? मी सुप्रियाला म्हणालो, अगं काय बोलताय ते, मुख्यमंत्री पंतप्रधानांबद्दल ही मुलगी बोलते. तेव्हा सुप्रिया म्हणाली, गाव ग्रामीण भागामध्ये असलीच भाषा चालते. ग्रामीण भाषामध्ये ग्रामीण भागामध्ये जी भाषा लोकांना आवडते किंवा समजते असं सुप्रियाताईंचं म्हणणं होतं. त्याच भाषेत त्याच भाषेत प्रकाश आंबेडकरांनी सुप्रियाताईंच्या पिताश्रींना खडे बोल ऐकवलेले आहेत. अवकातीत राहा, हिशोबात राहायचं. प्रकाश आंबेडकर आपलं आपलं राजकारण करतात, त्यांना गुगली वगैरेची भीती वाटत नाही, अजिबात भीती वाटत नाही. कारण त्यांनाही माहिती आहे की आज त्यांना जितकी आघाडीची गरज आहे त्यापेक्षा अधिक गरज आणि अगतिकता महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना आहे. काँग्रेस भले तितक्या मोठ्या प्रमाणावर फुटला नसेल, पण त्याच्याकडे राज्यातलं नेतृत्व नाही आणि पवार आणि उद्धवराव यांच्याकडे तर लढायला सैन्य नसलेले ते सेनापती आहेत. अशी जी दुर्दैवी पाळी आलेली आहे, त्यामुळेच प्रकाश आंबेडकर इतकं तोलून मापून पण नेमक्या शब्दात बोलतायत. हिशोबात राहायचं. मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.